नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. जर तुम्हाला सांगितलं की आता साध्या तांदळाला सुद्धा सुगंध येणार तर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरंय. पुण्याच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी साध्या भाताच्या जातीमध्ये सुगंध तयार करण्यात यश मिळवलंय. पण कोणती आहे ही भाताची जात, हे तंत्रज्ञान काय आहे आणि हा तांदूळ शेतकऱ्यांसाठी केव्हा उपलब्ध होईल, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओच्या सुरुवातीला या संशोधनाची माहिती घेऊयात. जनुक म्हणजे जीन्स, सजीवांच्या पेशीमधील डीएनएचा एक छोटासा भाग जो त्या सजीवाचे गुणधर्म ठरवतो. जसं माणसांमधील जनुक माणसांचे केस, डोळ्यांचा रंग, त्वचेचा रंग हे सगळं ठरवतात, तसंच भातामधील एक जनुक भाताचा सुगंध ठरवतो. आणि यावरच पुण्यातील शास्त्रज्ञांनी महत्त्वाचं संशोधन केलंय. सुगंध नसलेल्या I R sixty four या साध्या पण लोकप्रिय भाताच्या जातीमध्ये सुगंध तयार केलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वनस्पती शास्त्र विभागातील शास्त्रज्ञांनी हे संशोधन केलं असून या संशोधनात शास्त्रज्ञांनी C R I S P R C A S नावाचे आधुनिक जनुक संपादन तंत्रज्ञान वापरलंय. या तंत्राने भाताच्या O S B A D H two या जनुकात म्हणजे जीनमध्ये छोटासा बदल केलाय आणि त्या बदलामुळे भाताच्या दाण्यात दोन ए सी टी एल एक पायरोलिन नावाचं सुगंधी रसायन तयार झालं, जे बासमतीमध्ये नैसर्गिकरित्या असतं. आता तुम्ही म्हणाल, पण हे C R I S P R C A S तंत्रज्ञान काय आहे? या तंत्रज्ञानाला इंग्रजीत clustered regularly interspaced short palindromic repeats C R I S P R associated protein असं म्हणतात. हे तंत्रज्ञान एखाद्या वनस्पतीच्या जनुकातील छोटासा भाग अचूकपणे बदलण्याचं साधन आहे. जीवाणूंमधील नैसर्गिक संरक्षण प्रणालींवर आधारित हे तंत्रज्ञान अतिशय आधुनिक आणि अचूक आहे. याच्या मदतीने वनस्पतींमध्ये नवीन गुणधर्म तयार करता येतात किंवा जुने गुणधर्म सुधारता येतात. आता हे संशोधन कसं झालं ते जाणून घेऊयात. शास्त्रज्ञांनी प्रयोगशाळेत I R sixty four या भाताची जनुकीय सुधारित रोपं तयार केली. ही रोपं सलग तीन पिढ्यांपर्यंत वाढवली आणि आश्चर्य म्हणजे त्या भातामध्ये सुगंध कायम राहिला आणि भाताच्या वाढीवर किंवा उत्पादनावर कुठलाही वाईट परिणाम झाला नाही. हे संशोधन प्राध्यापक ए बी नदाफ, डॉक्टर विठ्ठल बारवकर आणि विद्यार्थिनी डॉक्टर वाचा भट यांनी केलंय. तसंच त्यांना हरियाणाच्या केंद्रीय विद्यापीठातील प्राध्यापक रुपेश देशमुख आणि टेक्सास टेक विद्यापीठातील डॉक्टर गुणवंत पाटील यांनी संशोधन पद्धत विकसित करण्यासाठी सहकार्य केलंय. प्लांट फिजिओलॉजी रिपोर्ट्स या आंतरराष्ट्रीय नियतकालिकात हा शोध निबंध नुकताच प्रकाशित करण्यात आलाय. यानंतर समजून घेऊयात संशोधनाची महत्त्वाची वैशिष्ट्य काय आहेत. I R sixty four ही भारतात मोठ्या प्रमाणावर लागवड होणारी भाताची जात आहे आणि त्यावरच सुधारणा करण्यात आली आहे. या संशोधनानंतर जनुक संपादन करूनही भाताची वाढ, रोपांचं आरोग्य आणि उत्पादनावर नकारात्मक परिणाम नाही आहेत. तसंच सलग तीन पिढ्यांपर्यंत भाताचा सुगंध टिकून राहिला, म्हणजेच हा गुणधर्म मजबूत आहे हे सिद्ध झालं. तुम्ही म्हणाल, पण शेतकऱ्यांसाठी याचा काय फायदा होऊ शकतो तेही सांगते. सुगंधी तांदळाला आंतरराष्ट्रीय बाजारात मोठी मागणी असते. जर ही सुगंधी I R sixty four भाताची जात व्यावसायिक पातळीवर उपलब्ध झाली तर शेतकऱ्यांना सुगंधी तांदळाने जास्त बाजारभाव मिळू शकतो. I R sixty फोरची उत्पादन क्षमता आणि सुगंधी तांदळाचे गुणधर्म हे दोन्ही फायदे मिळतील. तसंच स्थानिक परिस्थितीत तग धरू शकेल असा सुगंधी भाताचा पर्याय शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होईल. शेतकऱ्यांसाठी हे तंत्रज्ञान केव्हा उपलब्ध होईल यावर वनस्पती शास्त्र विभागातील प्राध्यापक ए पी नदाफ यांनी सांगितलंय की I R sixty four या भातात बासमतीसारखा सुगंध तयार करण्यात आम्हाला यश आलंय. C R I S P R C S तंत्रज्ञानानं हा बदल अचूकपणे करता आला. आता सरकारी परवानगीनंतर ही सुगंधी I R sixty four जात शेतकऱ्यांना लागवडीसाठी उपलब्ध करता येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.